नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण खेकडे पालन कसे करावे यासाठी आवश्यक जागा, पोषण आणि देखभाल कशी करावी हे शिकूया. खेकडे पालनासाठी आवश्यक वातावरण, हवामान आणि तापमान. खेकड्यांना उष्णकटिबंधीय आणि समशीतोष्ण हवामान अधिक योग्य असते. साधारण 24 ते 25 डिग्री सेल्सिअस तापमान सर्वोत्तम आहे. पाणी स्वच्छता आणि गोड असावे, ज्यामुळे खेकड्यांना चांगले जीवन मिळते. पाणी व्यवस्थापन. खेकड्यांना गोड पाणी आवश्यक असते. पाणी गुणवत्ता चांगली ठेवणे महत्त्वाचे आहे. पाणी साफ आणि प्रदूषणमुक्त असावे. खेकडे पालनाची प्रक्रिया. जागेची निवड. खेकड्यांसाठी तलाव, जलाशय किंवा समुद्रकिनारी जवळ जवळ वातावरण उत्तम ठरते. 1 एकर पाण्यात जागेत साधारण 1000 खेकडे ठेवता येतात. खेकड्यांची निवासी व्यवस्था. खेकड्यांसाठी पाण्याखाली वाळू, माती आणि खेकड्यांना पिऊ पाणी असलेले ठिकाण स्थान देणे आवश्यक आहे. वाळू असलेले जागा खेकड्यांना अन्न शोधण्यास मदत करते. खाद्य आणि पोषण. खेकड्यांना मांसाहारी आणि शाकाहारी दोन्ही आहार दिला जातो. मासे, शिंपले, शाकाहारी पदार्थ आणि सेंद्रिय गोष्टी त्यांना खायला दिल्या जातात. खेकड्यांचा पोषण आणि वाढ. वाढ आणि निरीक्षण. खेकड्यांची वाढ साधारण 3 ते 6 महिन्यामध्ये होते. त्यांचे पोषणाचे आणि पर्यावरणाच्या स्थितीचे निरीक्षण करणे आवश्यक आहे. त्यांना योग्य पोषण मिळाले पाहिजे आणि त्यांच्या जीवन राहण्यासाठी स्वच्छ पाणी आवश्यक आहे. खेकडे रोग किंवा कीड नियंत्रण. प्राकृतिक कीटकनाशकाचा वापर. त्यांना विविध रोग आणि किड्यांचा प्रकोप होऊ शकतो. यासाठी नैसर्गिक कीटकनाशक वापरणे फायदेशीर ठरते. पाणी आणि पर्यावरण साफ ठेवून खेकड्यांचा जीवन टिकाऊ ठेवण्यात येते. काढणी आणि विपणन. काढणीची प्रक्रिया. खेकडे साधारण 3 ते 6 महिन्यामध्ये तयार होतात. काढणी करताना खेकड्यांना नुकसान न होणे याची काळजी घ्या. खेकड्यांची मागणी मोठ्या शहरांमध्ये, खास करून समुद्रकिनाऱ्यावर आणि मच्छीमारामध्ये असते. थेट ग्राहकांना विक्री करणे फायदेशीर ठरू शकते. खेकडे पालन फायदेशीर असू शकते आणि हे खूप कमी वेळात चांगला नफा देऊ शकते. त्यामुळे तुम्ही खेकडे पालन सुरू करा आणि उत्तम उत्पन्न मिळवा. धन्यवाद.
शेती म्हणजे माती नसती, शेती सोनं आहे सोनं. म्हणूनच शेती ऐकायची नसते तर शेती राखायची असते.
हा. हा.